चिंचवड विधानसभेमध्ये भाजपामध्ये तिढा निर्माण झाल्याचं पाहायला मिळते आणि त्याचबरोबर आता पुन्हा एकदा पिंपरी विधानसभेमध्ये देखील तिढा निर्माण झा- झाल्याचं बघायला मिळते. RPI गटाच्या Chandrakanta Sonkamble यांनी पिंपरी विधानसभेवरती दावा केला आहे. आपल्यासोबत आमदार anna bansode आहेत आणि त्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. अण्णा, खरं तर Chandrakanta Sonkamble ज्या RPI गटाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी थेट आता पिंपरीवरती दावा केला आहे.
खरं तर महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे. युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, B J P, Eknath Shinde Shiv Sena आणि RPI आणि रासप ह्या पाच पक्षाची युती असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहत असतो. लोकसभा निवडणुकीमध्ये युतीमध्ये जो पक्ष ज्या पक्षाला जी जागा जाणार आहे त्या पक्षाला ती उमेद त्या जागेची उमेदवारी दिली जाईल. लोकशाही पद्धतीमध्ये सर्वच पक्षाला आपल्या पक्षाचा दावा करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्या हिशोबाने किंवा त्या दृष्टीने त्यांनी तो दावा केला असेल. पण माझं सांगणं आहे की महाराष्ट्रामध्ये पाच पक्षाची युती होत असताना या पाच पक्षाचे जे वरिष्ठ नेते असतील तो जो निर्णय घेणार आहे तो निर्णय मला काय सर्वांनाही बंधनकारक राहणार आहे. लोकशाही पद्धतीमध्ये कुणालाही अधिकार आहे कुठल्या पक्षाचा दावा करण्याचा, त्या दृष्टिकोनाने त्यांनी केला असेल.
परंतु ज्या पद्धतीने गेली दोन टर्म तुम्ही पिंपरी विधानसभेचे आमदार आहात, या ठिकाणी लोकाभिमुख अशी कामं झाली नाहीत अशी टीका देखील त्यांनी केली आणि त्यामुळं इथले आमदार बदलणार, त्यामुळं आरपीआयला ही जागा द्यावी असा दावा केला आहे.
जो पक्ष निर्णय घेईन, उद्या आरपीआयला जर जागा गेली तर आरपीआयला भेटेल, एकनाथ शिंदे पक्षाला जर गेले असेल त्यांना भेटेल, बीजेपीला गेले असेल त्यांना भेटेल. आता मी तर राष्ट्रवादी,
परंतु त्यांचा आरोप त्यांचा आरोप असा आहे की तुम्ही कामेच केली नाहीत विधानसभेमध्ये.
आता बघा त्या माझ्या प्रतिस्पर्धी होत्या, तुम्हालाही माहिती. जर मी कामच नसती केली तर मी परत कसा निवडून आलो असतो? तुम्ही दोन हजार एकोणीसचा माझा मताधिक्य बघा, मी एकवीस हजार मतांनी लीडनी निवडून आलेलो आहे. मग हे कामं नाही केलेले का असं असं तुम्हाला म्हणायचं आहे का किंवा त्यांना म्हणायचं आहे का? माझा प्रश्न असाच आहे, निवडणुकीला अजून खूप कालावधी आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेणार आहे त्या निर्णयाशी मी सहमत आहे आणि इतरांनी सहमती दाखवावी असं माझं वैयक्तिक मत आहे.
चिंचवड विधानसभेमध्ये महायुतीबाबत तिढा निर्माण झाला असतानाच आता पिंपरी विधानसभेवरून महायुतीत तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणच्या आरपीआयच्या ज्या माजी नगरसेविका आहेत त्यांनी पिंपरीवरती दावा केला आहे आणि त्याचबरोबर आज रामदास आठवले यांनी देखील महाराष्ट्रातील दहा विधानसभावर दावा केला आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Chandrakanta Sonkamble आहेत. ताई, खरं तर Mumbai Tak आपलं स्वागत आहे. अ, Pimpri vidhansabha मध्ये तुम्ही निवडणूक लढलेला आहात या अगोदर देखील आणि अवघ्या काही बावीसशे मतांनी तुम्ही पडला होतात. आता पुन्हा एकदा संधी आहे असं वाटतं?
आता संधी नक्कीच आहे, कारण दोन हजार चौदा साली हे शिलाई मशीन आम्ही घेतलं होतं, तेव्हा अवघ्या बावीसशे मतांनी माझा पराभव झाला होता आणि तेव्हा महायुतीच्या सर्वच लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं होतं. दोन हजार एकोणीसला शिवसेनेकडे जागा आहे म्हणून ती जागा आम्हाला मिळाली नाही, परंतु आता आम्हाला दोन हजार चोवीसला खरं तर आत्ता जी शिवसेना आमच्याकडे आहे त्या शिवसेनेचं कोणी सिटिंग मेंबर नाही आणि रिपाईला ही जागा देणं गरजेचंच आहे. याची दोन कारणं आहेत. लोकसभेला एकही जागा रिपाईला महायुतीनं दिली नाही, त्यामुळे लोकांमध्ये आंबेडकर चळवळीमध्ये एक मोठी नाराजी आहे. त्यामुळे लोकांमध्ये एक असंतोष आहे की आम्हाला फक्त आमची मतं घेतली जातात परंतु आम्हाला जागा दिली जात नाही आणि मित्र पक्षाचे लोक सुद्धा निवडून आले पाहिजेत, ही जबाबदारी मुख्यत्वे करून महायुती म्हणजे भाजपची आहे. त्यामुळे पिंपरी हा मतदारसंघ रिपब्लिकन पक्षाला दिलाच पाहिजे, त्यासाठी आम्ही आग्रही आहोत आणि मी स्वतः या मतदारसंघाची दावेदार आहे आणि हे सीट आम्हाला फार महत्वाचं आहे.
नाही, बघायला गेलं तर महायुतीमधून जे तुमचा घटक पक्ष आहे अजित पवार, राष्ट्रवादी अजित पवार यांचा जो गट आहे, त्यांचे जे निकटवर्ती आहेत anna bansode हे सध्या विद्यमान आमदार आहेत, ते देखील या मतदारसंघावरती दावा करणार असं माहीत असताना देखील तुमची भूमिका तुम्ही ठाम मांडतायत का?
नाही नाही, प्रत्येक पक्षाचा कोणी ना कोणी हा दावेदार असतोच. मागच्या वेळेलाही तो दावेदार होताच, परंतु त्यांची दावेदारी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पक्षासारख्या छोट्या पक्षाचे प्रतिनिधी कधी निवडून येणार? त्यामुळे राष्ट्रवादीला हा मतदारसंघ जर नाही मिळाला तर तो कदाचित महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी ते घेऊ शकतात, तर त्यांची काही सीट कमी होणार नाही, त्यांच्या सीट तेवढ्याच राहतील किंवा वाढतील, परंतु पिंपरी दिली म्हणून त्यांचं काही नुकसान होणार नाही. आणि राहिला प्रश्न anna bansode यांचा, anna bansode गेले दोन टर्म निवडून आलेले आहेत आणि या मतदारसंघाला जसा लोकप्रतिनिधी हवा आहे, या मतदारसंघामध्ये जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर झोपडपट्टी आहेत, या मतदारसंघामध्ये आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात आहे, जी कामं व्हायला व्हायला पाहिजे त्या पद्धतीने या मतदारसंघात कामं झालेली नाहीत. त्यामुळे इथं नवीन आमदार देणं, महायुतीचा देणं आणि विशेषतः रिपब्लिकन पक्षाला देणं हे फार महत्वाचं आहे. आणि उमेदवारी आरपीआयला जर मिळाली तर सर्वच पक्ष आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि मागच्या वेळेला जे आमचं बावीसशे मतांनी गेलेलं सीट आहे ते मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये निवडून येईल. आणि आमची विनंती आहे की महायुतीने सुद्धा आम्हाला जागा देताना निवडून येणाऱ्या जागा दिल्या पाहिजेत, नाहीतर आमचा अनुभव असा आहे आता महायुतीमध्ये आणि यापूर्वी सुद्धा आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी सोबत होतो, ज्या ज्या जागा दिल्या जायच्या त्या सगळ्या जागा पडायच्या, एकही जागा निवडून येत नव्हती. त्यामुळे पडण्याची भूमिका ही महायुतीने पुसली पाहिजे आणि निवडून येणारी जागा म्हणून पिंपरी ही आम्हाला दिली पाहिजे.
तर आता तुम्ही म्हटलात की दोन हजार चौदाला अवघ्या काही बावीसशे मतांनी तुम्ही पराभूत झाला होतात, त्यावेळी चिन्हाचा थोडासा गोंधळ झाला होता, मात्र यावेळी तुमचं काय लक्ष असणार आहे?
नाही, मागच्या वेळेला आम्ही रिपब्लिकन पक्ष म्हणून शिलाई मशीन हे चिन्ह आम्ही घेतलं होतं. आम्हाला सुद्धा आमचा पक्ष वाढला पाहिजे असं वाटतं, आमच्या पक्षाचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. परंतु प्रॉब्लेम असा होतो की नवीन चिन्ह जे दिलं गेलं जातं पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपण इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये ते चिन्ह पोहोचू शकत नाही, त्यामुळे ते अडचण झाली. अशाही परिस्थितीमध्ये मला जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार मते तेव्हा मिळाली आणि भाजपसोबत युती असल्यामुळे अनेक जण बॅलेटवर एकतर कमळ किंवा धनुष्यबाण हे दोन चिन्ह शोधत होती. शिलाई मशीन फार लोकांच्या नंतर उशिरा आलं, परंतु खूप लोकांनी मतदान दिलं, अठ्ठेचाळीस हजार मतदान मिळालेलं आहे. त्यामुळे चिन्ह हे रिपब्लिकन पक्षाचं असेल किंवा जो काही निर्णय तेव्हा आठवले साहेब घेतील चिन्हाबाबतचा, तर त्या पद्धतीने ही निवडणूक लढली जाईल.
परंतु तुम्ही आता ठामच आहात पिंपरी विधानसभेसाठी.
आम्ही शंभर टक्के ठाम आहोत, आम्हाला ही जागा दिलीच पाहिजे. कारण आता रिपब्लिकन पक्षाला एकही जागा न सोडून त्याचे काय परिणाम झालेत किंवा काय पद्धतीने सीट कमी झालीत महायुतीची आपण स्वतः पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा जागा दिल्या नाही तर पुन्हा एकदा तशी परिस्थिती होता कामा नये आणि मित्र पक्षाला न्याय देणं ही जी भूमिका आहे ती या माध्यमातून नक्की साध्य होईल, ती झाली पाहिजे.
तर आता चिंचवड पाठोपाठ पिंपरी विधानसभेवरून महायुतीमध्ये तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. खरं तर आरपीआयच्या Chandrakanta Sonkamble यांनी पिंपरी विधानसभेवरती दावा केलेला आहे. खरं तर anna bansode हे सध्या तिथले विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी म्हणावं तसं काम केलं नाही असा आरोप देखील त्यांनीच महायुतीतील आमदारावर केलेला आहे. त्यामुळे आगामी काळात महायुतीमध्ये pimpri vidhansabha कोणाला मिळणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, पुणे.